मा पोराला माहित नव्हतं काही. घेऊन जाय बाबू वय तिकडे. ती बाबू ए, ती ए बाय आयला ओय, ती दार वाजू राहिली mauli. आता काय करायचं mauli?
माझं गुल्लक गेला आता.
अ, जाऊ दे तो गल्ला. आईला तो रस्त्यावर सापडला, ते बहुतेक ते हाडळीचाच असेल तो गल्ला.
हा.
हा ना. आईला हा उघडून पाय बाबा, उघडते कडी.
मला उघडून जाऊ.
ही ती- ही तिथं चुबी बाबू. आईला तिथं चुबी mauli. ती गेली का काय? हं, ही ती सोफ्यावर जाऊन बसली वाटतं. तू इथंच थांब, मी पाहतो. हं.
उई, चाकू घेतला.
चाकू घेतला. ए बाबू, तू चाकू घेतला तिनं. ए बाबू, ए ए ए माफ कर, माफ कर.
गल्ला आणलाच कसं उचलून?
चु चुकून आणला आम्ही, क- काहीच त्याच्यातले पैसे काढेल नाही.
माझा गल्ला येतो.
घेऊन जायतो गल्ला.
चोरी केली तू.
हा ए?
तुझ्या पोराने चोरला माझा गल्ला.
नाही नाही, चोरला नाही, सापडला होता. जाय लवकर, जाय लवकर, माफ कर.
तुझा जीव घेईन.
ए तू इकडे वळ, इकडे वळ, इकडे इकडे वळ, तू इकडे वळ, इकडे वळ तू. ए बाबा बाबा, ए ए ती घरामध्ये आली, घरामध्ये आली. ए बापरे, तू वर लप.
सॉरी मॅन.
ए सॉरी म्हण mauli, सॉरी.
सॉरी.
उठ बस काढ. ए तनू, तू काल, तनू तू काल आली इथं?
पैसा काढ.
ए उठ बसा काढ लवकर, काढा लवकर, काढा लवकर. हे उठ बसा काढलं. जाय तू आता, जाय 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 लवकर. बापरे, ती गेली. ए, थांब, मला पाहू दे कुठे गेली. ही गायब झाली. तनू, हे तू काल यायचं इथं भूत होतं ते माहिती का? धरला असतं ना तुला. बापरे, तनू गेली का? पाय लवकर आणि दरवाजा लावून घे. पाय लवकर, नाही दरवाजा लावून घे. गेली का? गेली ना? दार लाव, दार लाव पटकन, दार लाव पटकन.